माजी आमदार परशुराम उपरकर हे पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. मात्र याबाबत उपरकर यांच्याशी संपर्क साधला असता अद्याप याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. कार्यकर्त्यांसोबत चर्चा झाली आहे असे त्यांनी सांगत अप्रत्यक्षपणे या वृत्ताला दुजोरा दिला आहे. दरम्यान येत्या तीन मे रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत कणकवलीमधील जाहीर सभेत उपरकर प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र या वृत्ताला उपरकर यांनी अधिकृत दुजोरा दिलेला नाही. उपरकर हे मनसेमध्ये प्रदेश सरचिटणीस या पदावर कार्यरत होते. त्यानंतर मनसेकडून त्यांचा पक्षाशी संबंध नसल्याचे पत्र काढत खुलासा करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी सत्ताधारी पक्षात जाण्याचा मार्ग अवलंबला होता. मात्र दरम्यानच्या काळात राजकीय बदललेल्या घडामोडीनुसार उपरकर यांनी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. उपरकर हे नारायण राणे सिंधुदुर्गात राजकारणात सक्रिय होण्यापूर्वीपासूनचे शिवसैनिक म्हणून कार्यरत होते. जिल्ह्यातील अनेक आंदोलनांमध्ये उपरकर यांनी लाठ्या झेलल्या आहेत. कडवट आणि कट्टर बाळासाहेबांचे शिवसैनिक अशी त्यांची ओळख आहे. आंदोलन आणि प्रशासन यामधील अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. उपरकर हे ठाकरे गटात आल्यास त्यांचा तेथे मोठा मित्रपरिवार देखील आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेणारे नेतृत्व म्हणून देखील त्यांची ओळख आहे. ठाकरे गटात असलेल्या नेत्यांबरोबर त्यांना मात्र आता जुळवून घ्यावे लागणार आहे. त्यामुळे उपरकर आता नेमकी काय भूमिका घेतात ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
माजी आमदार परशुराम उपरकर यांनी यांच्याशी आपण या एकूणच संदर्भात संपर्क साधला होता. मात्र परशुराम उपरकर यांनी याला अधिकृत दुजोरा दिलेला नसला तरी या संदर्भात मात्र कार्यकर्त्यांसोबत चर्चा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे जर पाहिलं असेल तर कुठेतरी या वृत्ताला अप्रत्यक्षपणे उपरकर यांनी दुजोरा दिल्याचं समजत आहे. आणि उपरकर यांचा sindhudurg जिल्ह्यातच नाही तर मुंबईतल्या ठाकरे गटाच्या शिवसेनेपासून अनेक मोठ्या नेत्यांशी चांगला जवळचा संबंध आहे. sindhudurg जिल्ह्यातील मोठी झालेली यापूर्वीची आंदोलनं असतील किंवा sindhudurg जिल्ह्यातील ज्या महत्त्वाच्या राजकीय घटना आहेत त्यामध्ये सुद्धा उपरकर हे नेहमीच अग्रभागी राहिलेले आहेत. आणि परशुराम उपरकर यांचा प्रशासन किंवा आंदोलन या संपूर्ण राजकीय वाटचालीत जो अभ्यास आहे किंवा जी माहिती त्यांच्याजवळ आहे ती त्यांचा दांडगा अनुभव असल्यामुळे येत्या काळात ठाकरे गटाला परशुराम उपरकर यांचा निश्चित फायदा होणार आहे. मात्र काही महिन्यांपूर्वी, काही वर्षांपासून ठाकरे गटांच्या नेत्यांना उपरकर यांनी जे शिंगावर घेतलं होतं, ठाकरे गटांच्या नेत्यासोबत त्यांचे वाद झाले होते आणि ठाकरे गटाच्या नेत्यांवर त्यांनी जी एकदम बोचरी टीका केली होती, ती पार्श्वभूमी जर पाहिली असेल तर उपरकर यांना येत्या काळात ठाकरे गटांच्या नेत्यांसोबत देखील जमवून घ्यावं लागेल. आणि एकूणच या एक संपूर्ण स्थितीत पाहिलं तर उपरकरांच्या या प्रवेशाच्या चर्चांमुळे कुठेतरी ठाकरे गटातील जुने कार्यकर्ते ठाकरे गटातील जुने कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण आहे. कारण उपरकर यांना मानणारा शिवसेना ठाकरे गटात आजही एक काही प्रमाणात गट कार्यरत आहे आणि एकूणच संपूर्ण शिवसेनेमध्ये म्हणजे शिवसेना ठाकरे गटामध्ये उपरकर यांचं स्थान हे येत्या काळात महत्त्वाचं असणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर उपरकर यांचा प्रवेश जर झाला, येत्या उद्धव ठाकरे यांची कणकवलीत जी जाहीर प्रचार सभा होते विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ, या सभेत जर हा प्रवेश झाला तर उपरकर यांच्याकडून यांच्यावर कोणतीही पक्षीय जबाबदारी सुद्धा येत्या काळात दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.